जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघातर्फे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या व्याख्यानासाठी पहिल्या महिला ट्रान्सजेंडर आई श्री गौरी सावंत यांचे समाज आणि मातृत्व या विषयावर जाहीर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक सात जानेवारी रोजी भाजीमंडी जुनी कन्या प्रशाला मैदानात व्याख्यानाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त बंधू भगिनींनी उपस्थित राहण्याचे आवाहन जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शकील अहमद यांनी केले आहे. जालना आंदोलन न्यूजसाठी मरा- परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
नमस्कार, मी शेख शकील, मराठी पत्रकार संघाचा अध्यक्ष. माझे सहकारी बालाजी शिंदे साहेब कार्याध्यक्ष. आम्ही मराठी पत्रकार संघाच्या वतीनं दिनांक सात जानेवारी रोजी सायंकाळी शहरातील भाजी मंडईमधील कन्या प्रशाला मैदानात जगप्रसिद्ध व्याख्याता श्री गौरी सावंत यांचे समाज आणि मातृत्व या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या गौरी सावंत यांनी एड एड्सग्रस्त मुलांसाठी तसेच तृतीयपंथी नागरिकांसाठी त्यांना समाजात सन्मानाने जगता यावं यासाठी भरीव काम केलेले आहे. आज भारतातील तृतीयपंथीय नागरिक जे काही सुखी, समाधानी आणि अभिमानाने जीवन जगत आहे, ते श्री गौरी सावंत यांच्या कार्याची पोचपावती म्हणले तरी वावगे ठरणार नाही. तर अशा जगप्रसिद्ध व्याख्याता आपल्या शहरामध्ये दिनांक सात जानेवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता कन्या प्रशाला मैदानात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. मी तालुक्यातील सर्व नागरिक, महिला, भगिनींना नम्र विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. नमस्कार.